नमस्कार, Neelam fashion creation मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपला कटोरी ब्लाऊजचा दिवस 8वा आहे आणि आज आपण 36 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे. तर या इथे मी सर्व मापे दिलेली आहेत आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठे किती कसं वाढवायचं हे सांगितलेलं आहे. तर या इथे मापे पहा, उंची आहे 13, तर आपण त्यामध्ये 1 इंच प्लस करून 14 इंचावरती घेतो. छातीत 36 आहे, कंबर 30 आहे, पुढचा गळा 6, मागचा गळा 10 आहे, कटोरी 5.5 घेणार आहे, बाही 5 आहे, दंडघेर 6 आहे आणि शोल्डर 5.5 घेणार आहे आपण डीप नेक असला तरी, आणि मुंडा असणार आहे आपला 6. तर या इथे पहा, मी तुम्हाला मापे सर्व दाखवलेली आहेत. तर या मापानुसार आपण आज पेपर कटिंग पाहूया. जर तुमचं हे माप असेल तर तुम्ही या मापानुसार पेपर कटिंग करू शकता. तर या इथे मी ब्लाऊज कटिंग करण्यासाठी मी डबल पेपर घेतलेला आहे आणि या इथे पहा आपण दोन्ही मापे लिहून घेतलेली आहेत, 14 आणि 14.5. पाठीमागील भाग हा 14 इंचावरती कट होणार आहे आणि पुढील भाग हा 14.5 इंचावरती कट होणार आहे. तर या इथे पहा मी 14.5 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. 14.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं की तिथे एक लाईन आखायची आहे आपल्याला. जर पेपर आधीच कट केला असेल तर काही प्रॉब्लेम नाही. तर या इथे पहा थोडा तिरका पेपर आहे तर ते मी या इथे कट करून घेणार आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला घ्यायचं आहे रुंदी, म्हणजे छातीचं माप टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच प्लस करून जी घडी येते ती घडी टाकायची आहे. तर या इथे 10.5 घडी येणार आहे 1.5 इंच शिलाई मार्जिन असल्यामुळे. जर 2 इंच शिलाई मार्जिन असेल तर या इथे 11 इंच येणार आहे. तर या इथे मी 2-3 ठिकाणी असं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि या इथे एक लाईन मारून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला एक चौकोन तयार करून घ्यायचा आहे. शोल्डर टाकूया 5.5 इंच. 5.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं अशा पद्धतीने दोन ठिकाणी. आता मुंडा घ्यायचा आहे 6. तर अशा पद्धतीने मी टेप ठेवला आणि मुंडा आपण या इथे 6 इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. तर तसंच पुढे आणि 6 इंचावरती मार्किंग करून घेऊ आणि इथे लाईन मारून घेऊया. आता या इथे कंबर 30 आहे, 30चा चौथा भाग होतो 7.5 इंच, त्यामध्ये 1 इंच प्लस करायचं आणि 8.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता ह्या रेषा ज्या आहेत त्या आपण जोडून घेऊया. हे पॉईंट एकमेकाला जोडून घ्यायचे आहेत. तर त्याआधी आपल्याला छातीचं मार्किंग करायचं आहे. छाती आहे 9 इंच.
तर ते मी या इथे मार्किंग करून घेतलेलं आहे आणि ते पॉईंट जोडून घेतले. आता सर्वात पहिलं आपलं काम असतं मुंड्याचं मार्किंग करणं, म्हणजे मुंडा आकार. तर या इथे मी तिरकं रेष मारून घेतलेली आहे अर्धा इंच पुढे पॉईंट देऊन. आता या इथे ही अर्धा इंच खाली मार्किंग करून या इथे तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. जी पहिली रेषा आहे तिथून आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे मुंड्याला आकार देण्यासाठी. तर आकार देण्यासाठी आधी आपण मध्य करूया. 6चा मध्य 3 असं केलं तरी चालेल किंवा टेप दुमडून केलं तरी चालेल. पहिल्या रेषेपासून 1 इंच आणि जी तिरकी रेषा आहे तिथून 1 इंच असं घ्यायचं आणि दोन्ही मुंड्याचे आकार देऊन घ्यायचे. आता या इथे तुम्ही पाहू शकता मुंड्याचे आकार आपले किती छान येत आहेत, गोल आकार. अशा पद्धतीने तुम्ही ही आकार देऊन घ्या. या इथे आता गळा रुंदी 2.5 इंच घेणार आहे. या इथे तुम्ही 2.25 इंच गळा रुंदी घेतली तरी चालेल. ज्याचे शोल्डर उतरतात त्यांनी 2.25 इंच या इथे गळ्याची रुंदी घ्यायची आहे. तर पुढचा गळा 6 आहे, त्यामध्ये मी अर्धा इंच मिक्स केलं आणि 6.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आणि या इथे पहा 2.5 इंच मार्किंग करून घेऊन एक बॉक्स बनवून घेतला आणि गळ्याला आकार देऊन घेतला. क्रॉसपट्टीचं मार्किंग करूया. 2.5 इंच, 2.5 इंच आणि एक रेषा आखून घ्यायची आणि याच्यावरती आपण 0.75 इंच घ्यायचं आहे किंवा 1 इंच आणि क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे. तिथले तिथे आपल्याला क्रॉसपट्टीचा आकार फिरवायचा नाही, थोडा लांब असा फिरवायचा म्हणजे जोडताना काही प्रॉब्लेम येत नाही. तर कटोरीचं मार्किंग करून घेऊ 5.5 इंच, पुढेही 5.5 इंच. इथून पहा 2.5 इंच मी घेत आहे. या इथे तुमचं 2.25 इंचही येऊ शकतं. कटोरीचा आकार कसा येतो यावर ते डिपेंड राहतं. आणि हा आकार देऊन घेऊ. गळ्यापासून वरती 1 इंच घेतलेला आहे, तिथे जाऊन जोडायचा आहे कटोरीचा आकार. तर अशा पद्धतीने छान अशी आपली कटोरी तयार झालेली आहे. तर हे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या इथे ड्राफ्टिंग दाखवलेलं आहे. तर आता हे कट करून घेऊया. कट करताना आपल्याला नेहमी पाठीमागचा आकार असतो जो मुंड्याचा, तिथून कट करायचं असतं आणि या इथे अर्धा इंच आतमध्ये घेतलेला आहे त्या लाईनवरती आपल्याला कट करायचं आहे. तर अशा पद्धतीने या इथे पहा जे थोडं एक्स्ट्रा होतं तेही मी कट करून घेत आहे. आता हे दोन्ही पार्ट आपण वेगवेगळे करून घेऊ मधनं कट करून. आता हे पार्ट आपले वेगळे झाले की लगेच आपण पाठीमागच्या भागातून अर्धा इंच कमी करून घ्यायचं आहे.
तर लगेच गळ्याचं मार्किंग करून घेऊया. या इथे 2.5 इंच गळा घेतलेला आहे, तर 2.5 इंच घ्यायचं. 10.5 गळ्या आहे आपला, तर 10.5 घेऊया. म्हणजे आपला 10 आहे गळा, त्यामध्ये अर्धा इंच मिक्स केलेला आहे. या इथे ब्रॉडनेस मी 3 इंच घेतलेला आहे. कस्टमरच्या आवडीनुसार या इथे ब्रॉडनेस घ्यायचा आहे. या इथे तुम्ही 3.5 इंचापर्यंत ब्रॉडनेस घेऊ शकता. तर या इथे टक्स 4.5 इंचावरती घेऊया आणि टक्सची उंची 4 इंच घ्यायची आहे. जसा पाठीमागचा गळा असेल त्यानुसार टक्सची उंची बदलते. तर पाठीमागचा भाग आपला कंप्लीट झालेला आहे. तर आता पुढचा भाग पाहूया. तर या इथे आधी मुंड्याचा आकार कट करून घेऊ. अगदी सावकाश असा आपल्याला मुंड्याचा आकार व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आणि या इथे गळा कट करून घेऊया. क्रॉस पट्टी आणि मूळ कटोरीनंतर आपल्याला बाजूला करून घ्यायची आहे. तर या इथे कटिंग करताना आकार आपल्याला व्यवस्थित कट करायचे आहेत आणि या इथे आता आपल्याला मूळ कटोरी आहे ती पासून आपण वाढीव कटोरी तयार करूया. तर या इथे मी सेपरेट पेपर घेतला आणि या इथे ही जी मूळ कटोरी आहे ती आहे अशी ड्रॉ करून घेतली. या इथे तुमची जर कटोरीचं मूळ कटोरी ती आहे ती हालत असेल तर या इथे पिनअप करून घेऊ शकता, पिन लावून घ्यायचं. या इथे अर्धा इंच वाढवायचं, इथे पाव इंच आणि आता दोन्ही साईडने आपण 1.5-1.5 इंचाने कटोरी वाढवून घेऊया. आता याचा सेंटर करायचा आणि खाली ही 1.5 इंचाने आपल्याला कटोरी वाढवायची आहे. आता या इथे पहा, सर्वात पहिल्यांदा आपल्याला कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. या इथे मी आकार देऊन घेतला. या इकडे आपण हुकलूक पट्टीची साईड असते तेही जोडून घेऊ आणि कटोरीचे हे आकारही जोडून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही जर कटोरी कट केली तर तुमची कटोरी कधीही बिघडणार नाही, टक्स तिरका येणार नाही. तर या इथे तुम्ही पाहू शकता की कटोरी आपली किती छान अशी तयार झालेली आहे. कटोरीला आकारही एकदम छान असा आलेला आहे. आता तर हे कट करून घेऊया.
अशा पद्धतीने आपण मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी काढलेली आहे. आता ही कटोरी दुमडून टक्स देऊन घेऊया. या इथे टोकावरती टोक ठेवून अशा पद्धतीने कटोरी दुमडून घ्यायची आणि या इथे 1.5 ते 2.75 इंच असं घ्यायचं आहे टक्स. रुंदीला 1.5 इंच आणि उंचीला 2.75 इंच असा टक्स देऊन घेऊया. आता हा टक्स दुमडायचा असा आणि या पद्धतीने आपली कटोरी तयार होते. तर या इथे पाहू शकता किती सुंदर पफ आलेला आहे, कटोरीचा आकारही किती छान आलेला आहे, तुम्ही या इथे पाहू शकता. तर आता बाहीचं कटिंग म्हणाल तर या इथे पहा बाही आहे 6 म्हणजे 5 इंच आहे, तर त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स केलं आणि 6 इंच घेतलेलं आहे. या इथे मी पेपर आधीच कट करून घेतलेला आहे. बाहीची रुंदी घेतलेली आहे 9, कारण छातीचा चौथा भाग या इथे घ्यायचा असतो. आता या इथे 3 इंच खाली उतरून आपण या इथे एक रेष आखून घेऊया. या इथे 1 इंच, इकडे 1.5 आणि याचा मध्य करायचा, टोटल रुंदीचा आपल्याला मध्य करायचा आहे. आणि त्या मध्यावर अशी एक रेष आखून घ्यायची आणि याचे 3 भाग करायचे आणि बाहीला आकार देऊन घ्यायचा. ही बाही कटिंग अगदी सोपी आहे, कुणीही सहज कटिंग करू शकतो, अगदी नवीन शिकणारे सुद्धा. या इथे तुम्ही पानाचा आकारही पाहू शकता किती छान असा आलेला आहे. तर दंडघेर आहे 6, पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता हे पॉईंट जोडून घेऊया. अशा पद्धतीने आपलं बाहीचंही ड्राफ्टिंग झालेलं आहे. या इथे दंडघेर आहे 6, बाही आहे 6. तर आता हे कट करून घेऊया. या इथे तुम्ही बाहीचा आकारही पाहू शकता, एकदम परफेक्ट असा आकार आलेला आहे आपल्या बाहीला. आता पानाचा आकार आहे तो कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपलं सर्व कटिंग तयार आहे. आता याला कटिंगला आपल्याला ब्लाऊज पीसवरती वाढवायची गरज नाही, हे पेपर पॅटर्न आहेत असे ठेवायचे ब्लाऊज पीसवरती आणि कटिंग करायचे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.